नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण ज्ञानेश्वरीच्या पाचव्या अध्यायावर बोलणार आहोत, कर्मसन्यास योग.
हो, अत्यंत महत्वाचा अध्याय आहे हा.
मागच्या वेळी आपण पाहिलं की श्रीकृष्णाने अर्जुनाला कर्माचा त्याग सांगितला होता, संन्यास.
बरोबर.
पण आता ते म्हणतायत कर्मयोग महत्वाचा, म्हणजे फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करणं.
अगदी. आणि त्यामुळेच अर्जुनाच्या मनात थोडा गोंधळ उडालाय.
साहजिक आहे.
त्याचा प्रश्न सरळ आहे की नक्की काय श्रेष्ठ, संन्यास की कर्मयोग?
हं.
त्याला एकदम स्पष्ट मार्ग हवाय, सोपा, खात्रीचा, ज्यात काही घोटाळा नाही.
बरोबर. तर आज आपण हेच समजून घेणार आहोत. श्रीकृष्णाचं उत्तर काय आहे, कर्मयोग आणि कर्मसन्यास म्हणजे नेमकं काय,
आणि कोणता मार्ग चांगला, का चांगला?
हो, आणि खरा संन्यासी कोण असतो, कर्म करूनही त्यापासून वेगळं कसं राहायचं, हे सगळं माऊलींनी कसं उलगडलंय ते पाहूया.
सुरुवात करूया अर्जुनाच्या प्रश्नापासूनच. त्याला वाटतंय की श्रीकृष्ण जरा दुहेरी बोलतायत.
अच्छा.
तो म्हणतो, एकच सांगा ना, स्पष्ट सांगा, असा मार्ग सांगा जो सोपा असेल, अगदी सहज पोहोचवणारा, जास्त कष्ट नकोत त्याला.
हं. हं. ठीक आहे. तर मग बघूया श्रीकृष्ण काय म्हणतात यावर. अर्जुनाची ती तळमळ ऐकून ते त्याला समजावतात.
हो.
ते म्हणतात की बघ, संन्यास आणि कर्मयोग हे दोन्ही मार्ग शेवटी मोक्षाकडेच नेतात, त्यात काही शंका नाही.
बरोबर, दोन्ही चांगलेच आहेत.
पण तरीही या दोन्हींमध्ये कर्मयोग जास्त चांगला आहे, अधिक श्रेयस्कर.
हो, आणि याचं कारण पण ते लगेच सांगतात बरं का.
काय?
कर्मयोग हा मार्ग सगळ्यांसाठी सोपा आहे, म्हणजे ज्याला ज्ञान आहे त्याच्यासाठी पण, आणि ज्याला फारसं कळत नाहीये, सामान्य माणूस, त्याच्यासाठी पण.
अच्छा, म्हणजे सगळ्यांना करता येण्यासारखं.
अगदी. ज्ञानेश्वर महाराजांनी इथे खूप छान उदाहरण दिलंय.
हो का?
जसं बघा, नदी पार करायची आहे, पण पोहता येत नाहीये समजा.
हं. स्त्रिया आहेत, लहान मुलं आहेत.
हां, त्यांना कठीण जाईल पोहायला.
मग त्यांच्यासाठी काय सोपं? तर होडी, नौका. बरोबर, नौका जास्त सुरक्षित आणि सोपी.
तसंच हा भवसागर पार करायला सामान्य माणसासाठी कर्मयोग म्हणजे ती नौका आहे, जास्त सोपा मार्ग आहे.
आणि एवढंच नाही तर कर्मयोग नीट केला तर संन्यासाचं फळ पण मिळतं म्हणे.
हो तर, ते फळ आपोआप मिळतं, सहज मिळतं.
पण मग इथे एक प्रश्न येतो, खरा संन्यासी कोण?
हं.
ज्याने घरदार सोडलं तो?
नाही नाही, श्रीकृष्ण म्हणतात तसं नाहीये.
मग?
खरा संन्यासी तो जो कशाचा द्वेष करत नाही आणि कशाची इच्छा पण करत नाही.
म्हणजे राग पण नाही आणि आसक्ती पण नाही.
अगदी. ज्याला काही नकोय आणि काही कशाबद्दल वाईटही वाटत नाही, जो सुख दुःख, मान अपमान या सगळ्या द्वंद्वांच्या पलीकडे गेलाय, निर्द्वंद्व.
म्हणजे ही तर पूर्णपणे मानसिक स्थिती झाली.
अगदी अगदी तसंच. ज्याच्या मनातून मी आणि माझं हे गेलंय ना, तो खरा संन्यासी.
हं.
माऊली अजून स्पष्ट करतात, म्हणतात ज्याचं मन असं आसक्ती नसलेलं झालंय त्याला बाहेरून काही सोडायची गरजच नाही, घर, संसार.
अच्छा.
त्याचं मन इतकं शांत असतं की जणू विझलेल्या विस्तवाची राख.
ती इतकी शांत असते की कापसात ठेवली तरी कापूस जळत नाही.
वाव, काय सुंदर उदाहरण आहे.
तशी अवस्था असते त्या योग्याची. म्हणून खरा संन्यास म्हणजे काय, तर कल्पनेचा त्याग, मानसिक आसक्तीचा त्याग, अहंकाराचा त्याग, बाहेरून वस्तू सोडणं नाही.
क्या बात आहे. म्हणजे खरा बदल हा आतून व्हायला हवा, मनातून.
बरोबर.
आता हे स्पष्ट झालं. मग पुढचा मुद्दा आहे सांख्य आणि योग यांचा, म्हणजे ज्ञानमार्ग आणि कर्ममार्ग. काही जण म्हणतात हे वेगळे आहेत.
हो, म्हणतात ना. पण श्रीकृष्ण सांगतात, जे अज्ञानी आहेत, ज्यांना अजून पूर्ण कळलेलं नाही, त्यांनाच हे मार्ग वेगळे वाटतात.
अच्छा.
जे ज्ञानी आहेत त्यांना स्पष्ट दिसतं की हे दोन्ही मार्ग एकच आहेत, मूलतः एकच.
कसं काय?
माऊली उदाहरण देतात, कितीही दिवे लावा, त्यांचा प्रकाश कसा असतो?
एकच असतो.
अगदी. किंवा घटातला आकाश आणि मठातला आकाश वेगळं वाटलं तरी मूळ आकाश एकच आहे ना?
हो, बरोबर. हे खूप महत्वाचं आहे की दोन्ही मार्ग एकाच सत्याकडे जातात. पण मग कर्मयोगाची गरज काय आहे, जर ज्ञानमार्ग पण तिथेच पोहोचवतो?
श्रीकृष्ण इथे कर्मयोगाचं महत्त्व सांगतात परत. ते म्हणतात, कर्मयोगाशिवाय, म्हणजे चित्त शुद्ध करणारे योग्य आचरण केल्याशिवाय, नुसत्या तोंडी गप्पा मारून किंवा वरवरचा त्याग करून खरा संन्यास मिळणं खूप कठीण आहे.
म्हणजे आधी कर्मयोग हवाच.
हो, आधी कर्मयोगाच्या मार्गाने जाऊन मन शुद्ध करावं लागतं, वैराग्य यावं लागतं, तेव्हा कुठे संन्यासाची योग्यता येते. जणू काही मोक्षरूपी डोंगरावर चढायचंय तर कर्मयोगाची पायवाट वापरावीच लागते.
आणि मग या कर्मयोगातूनच योगयुक्त माणूस तयार होतो, म्हणजे ज्याने हे सगळं जाणलंय. अशा योग्याची लक्षणं काय सांगितली आहेत?
योगयुक्त म्हणजे ज्याचं चित्त योगाने जोडलं गेलंय परमात्म्याशी.
तो कसा असतो?
तर ज्याने गुरूंच्या सांगण्यावरून आपलं मन शुद्ध केलंय, आत्मस्वरूपात स्थिर केलंय, इंद्रियांवर ताबा मिळवलाय, ज्याचं मनच आता शुद्ध चैतन्य झालंय, तो एका देहात जरी असला तरी त्याच्या जाणीवेने तो सगळीकडे असतो, त्रैलोक्य व्यापतो जणू.
हं. म्हणजे मीठ समुद्रात विरघळतं तसं.
अगदी अगदी तेच उदाहरण आहे Dnyaneshwari त. समुद्रात टाकलेलं मीठ कसं वेगळं राहत नाही, तसा तो परमात्म्यात एकरूप होतो.
नाही राहत.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तर त्याच्या मनात कर्ता कर्म ही भावनाच नसते.
अच्छा.
तो सगळं करतो, पण मी करतोय असं त्याला वाटतच नाही. म्हणून तो अकर्ता, कर्म करूनही न करणारा.
ही गोष्ट जरा विशेष वाटते की तो सगळी कर्म करतो, पाहतो, ऐकतो, खातो, चालतो, झोपतो, श्वास घेतो, बोलतो, सगळं करतो.
हो, सगळं. अगदी मलमूत्र विसर्जन पण, डोळ्याची उघडझाप पण.
आणि तरी त्याला वाटतं मी काहीच करत नाहीये. हे कसं शक्य आहे?
कारण त्याची दृष्टी बदलते. त्याला कळतं की हे सगळं मी नाही करत आहे, ही इंद्रिय करतायत, त्यांचे ते विषय आहेत.
हं.
डोळे पाहतात, कान ऐकतात, यात मी कुठं आहे? त्याच्यातला मी देह आहे, मी कर्ता आहे, हा अहंकारच गेलेला असतो.
म्हणजे कर्तेपणच गळून पडतं.
बरोबर.
माऊलींनी स्वप्नातून जागे व्हायचं उदाहरण दिलं इथं.
कसं?
आपण झोपेत स्वप्न बघतो.
काय काय करतो त्यात?
हो, पण जागे झाल्यावर कळतं, अरे ते सगळं खोटं होतं, मी नव्हतोच करत ते.
हो. अगदी.
तसंच ज्ञानाने जागं झाल्यावर कळतं की मी करता आहे ही भावनाच खोटी होती, मिथ्या होती.
आणि मग यातूनच ती कला येते, कर्मात राहून कर्मापासून वेगळं राहण्याची.
अगदी. त्यासाठी कमळाच्या पानाचं उदाहरण आहे ना?
हो, ते तर प्रसिद्ध आहे.
कमळ पाण्यातच असतं, पण पान भिजत नाही, पाणी त्यावर थांबत नाही.
बरोबर.
तसाच योगी जगात राहतो, कर्म करतो, पण त्याला त्या कर्माचं फळ, त्याचे बरे वाईट परिणाम चिकटत नाहीत, तो लिप्त होत नाही.
माऊलींनी अजून एक उदाहरण दिलंय म्हणे, दिव्याचं.
हो, दिव्याच्या प्रकाशात घरातली सगळी कामं चालतात की नाही?
हो, चालतात.
तो तर फक्त प्रकाश देतो, अलिप्त असतो.
बरोबर.
तसंच आत्म्याच्या चैतन्य प्रकाशात योग्याचं सगळं जीवन चालू असतं, कर्म होत असतात, पण तो आत्मा, तो योगी त्यापासून अलिप्त असतो.
पण मग असा योगी कर्म करतो तरी कशाला? जर फळाची इच्छा नाही, कर्तेपणा नाही, मग कशाला कर्म करायचं?
हे महत्वाचं आहे. श्रीकृष्ण सांगतात, योगी कर्म करतो शरीर, मन, बुद्धी, इंद्रियांनीच, पण कशासाठी?
कशासाठी?
फळाची आसक्ती सोडून फक्त आत्मशुद्धीसाठी.
अच्छा, चित्तशुद्धीसाठी.
हो, इथे कर्मबंधन होत नाही कारण अहंकार नाहीये. माऊलींनी तर अनेक उदाहरणं दिली आहेत याची.
जसं की?
जसं लहान मूल काहीतरी करतं, खेळतं, त्यात त्याचा काही उद्देश नसतो.
बरोबर, सहज क्रिया असते ती.
ती झाली शारीरिक कर्म अहंकाराशिवायची. किंवा स्वप्नातले व्यवहार जागेपणी निरर्थक वाटतात.
हां, ते मानसिक कर्म.
किंवा भूताने झापडलेला माणूस काहीतरी विचित्र वागतो, त्याला भान नसतं.
ए इंद्रियजन्य कर्म.
किंवा फक्त एखादी गोष्ट जाणणं, कळणं हे बौद्धिक कर्म. या सगळ्यामध्ये समान काय? तर कर्तेपणाचा अहंकार नाही.
हम्म.
आणि अशा अहंकाराशिवाय, फळाच्या आसक्तीशिवाय केलेलं कर्म, तेच खरं नैष्कर्म्य. म्हणजे कर्म करूनही न केल्यासारखं, अकर्म.
या अवस्थेचं वर्णन करताना माऊली अगदी खुलून लिहितात असं वाटतं.
हो ना, ते म्हणतात जणू शांत रसाचा पूर आलाय. हे शब्दात नाही सांगता येत. ज्याने इंद्रिय जिंकलीत, मन शांत केलंय, त्यालाच हा अनुभव येतो.
ही अवस्था शब्दांच्या पलीकडची आहे.
अगदी. यानंतर श्रीकृष्ण परत कर्मफळ त्यागावर येतात.
काय सांगतात?
जो योगी कर्मफळाचा त्याग करतो त्याला मिळते नैष्टिकी शांती, म्हणजे अंतिम शांती, मोक्ष.
आणि जो फळात अडकतो?
तो कामनांच्या जाळ्यात अडकतो. मला हे हवं, ते हवं, आणि मग जन्ममृत्यूच्या चक्रात अडकून राहतो.
पुढे देहाची तुलना नगराशी केली आहे ना, नऊ दरवाज्यांचा नगर.
हो, दोन डोळे, दोन कान, दोन नाकपुड्या, तोंड, गुद्द्वार आणि मूत्रद्वार हे नऊ दरवाजे.
या देहरूपी नगरात योगी कसा राहतो?
ज्याने इंद्रिय जिंकली आहेत तो मनाने सगळ्या कर्मांचा संन्यास करून, म्हणजे आसक्ती आणि कर्तेपणा सोडून आरामात राहतो, सुखाने राहतो.
तो स्वतः काही करत नाही आणि करवतही नाही.
बरोबर.
आणि यातली सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे ईश्वराच्या भूमिकेबद्दलचं स्पष्टीकरण.
ती काय आहे? आपण तर म्हणतो देवच सगळं करतो.
पण श्रीकृष्ण म्हणतात, नाही, ईश्वर लोकांचं कर्तेपण तयार करत नाही, त्यांची कर्म पण तो तयार करत नाही आणि कर्माचं फळ पण तो घेत नाही.
अरे, मग हे कोण करतं?
स्वभाव म्हणजे प्रकृती, निसर्गाचे नियम, त्रिगुण, ते करतात हे सगळं.
म्हणजे देव पापपुण्य पण घेत नाही?
नाही, ईश्वर कोणाचं पाप घेत नाही, पुण्य पण घेत नाही.
मग लोकांना असं का वाटतं की देवच सगळं करतो, शिक्षा देतो, बक्षीस देतो?
अज्ञानामुळे. श्रीकृष्ण म्हणतात, अज्ञानाने माणसाचं ज्ञान झाकलं जातं आणि मग ते भ्रमात पडतात.
अच्छा.
ते ईश्वराला कर्ताभोक्ता समजतात, पण जेव्हा ज्ञानाचा प्रकाश पडतो तेव्हा हे अज्ञानाचं आवरण दूर होतं.
आणि सूर्यासारखं?
ए हो, सूर्य उगवला की दिशांचा भेद राहतो का? सगळं प्रकाशित होतं ना?
हो, सगळं स्पष्ट दिसतं.
तसंच ज्ञानाने सगळं भेद, सगळं द्वैत नाहीसं होतं, फक्त एकच तत्व दिसतं.
आणि मग हे ज्ञान आलं की आपोआप समदृष्टी येते का? म्हणजे सर्वांना समान पाहणं?
अगदी बरोबर. ज्ञानी पंडित कसा असतो, तर तो विद्याविनय संपन्न ब्राह्मण काय, गाय काय, हत्ती काय, कुत्रा काय किंवा चांडाळ काय, यांच्यात भेद करत नाही.
हम्म.
तो सगळ्यांमध्ये एकाच परमात्म्याला पाहतो.
ही समदृष्टी येते कशी? याचं कारण काय?
कारण त्याच्यातला मीपणाच गेलेला असतो, अहंकार नष्ट झालेला असतो.
अच्छा, अहंकार गेला की विषमता गेली.
बरोबर. जिथे अहंकार नाही तिथे भेदभाव नाही. माऊली म्हणतात, ज्यांचं मन असं सम झालंय ना, त्यांनी इथेच म्हणजे याच जगात, याच देहात असतानाच संसाराला जिंकलं.
जिवंतपणीच.
हो, ते ब्रह्मरूपच आहेत, दोषरहित आहेत. माऊली पाण्यावरच्या तरंगांचं उदाहरण देतात.
कसं?
वाऱ्याने पाण्यावर तरंग उठतात, लहान मोठे वेगळे दिसतात.
हो.
पण त्यांचं मूळ काय? पाणीच ना.
हा.
तसा ज्ञानी माणूस बाहेरून वेगळा दिसत असला तरी आतून ब्रह्मरूपच असतो.
मग अशा स्थिरबुद्धी माणसाला जगात वावरताना सुखदुःख जाणवत नाहीत का?
जाणवतात, पण तो त्याने विचलित होत नाही. त्याला प्रिय गोष्ट मिळाली तर तो हुरळून जात नाही, अप्रिय घडलं तर खचून जात नाही.
म्हणजे?
माऊली म्हणतात, मृगजळाच्या पुराने कधी डोंगर वाहून जातो का?
नाही.
तसंच ज्ञानी माणूस जीवनातल्या चांगल्या वाईट प्रसंगांनी ढळत नाही, तो आत्मस्वरूपात स्थिर असतो.
म्हणजे तो बाहेरच्या सुखांपासून अलिप्त असतो. मग त्याला आनंद कुठून मिळतो?
इथे येतो महत्वाचा मुद्दा, बाहेरचं सुख आणि आतला आनंद.
काय फरक आहे?
जो बाहेरच्या विषयांपासून, इंद्रिय सुखांपासून लांब झालाय, तो योगी आपल्या आतमध्येच, आत्म्यातच सुख अनुभवतो, अक्षय सुख, कधी न संपणारं.
यालाच अंतःसुख म्हटलंय.
हो, तो ब्रह्माशी एकरूप होऊन शाश्वत आनंद घेतो. माऊली म्हणतात, चंद्राच्या किरणांनी तृप्त झालेला चकोर कधी वाळू खाईल का तहान भागवायला?
नाही खाणार.
तसंच आत्मसुखात रमलेला योगी असल्या क्षणिक विषय सुखांच्या मागे लागत नाही.
आणि ही जी बाहेरची इंद्रिय सुखं आहेत त्यांच्याबद्दल काय म्हटलंय? ती वाईट आहेत का?
श्रीकृष्ण स्पष्ट सांगतात, ही इंद्रियांनी मिळणारी सुखं शेवटी दुःखालाच कारण होतात.
दुःखाला?
हो, कारण ती तात्पुरती आहेत, येतात आणि जातात, कायम टिकत नाहीत. म्हणून शहाणा माणूस त्यात रमत नाही.
माऊलींनी तर यावर खूप उदाहरणं दिली आहेत वाटतं.
अरे हो, दृष्टांतांची माळच आहे जणू. विषयसुख म्हणजे काय, तर भुकेल्या दरिद्र्याने कोंडा खावा तसा, चव नाही पण भूक आहे म्हणून खातो.
हं.
तहानलेल्या हरणाने मृगजळामागे धावावं तसं.
मिळतं काहीच नाही.
विजेच्या प्रकाशात काहीतरी शोधायचा प्रयत्न करावा तसा, क्षणभर दिसतं, परत अंधार.
बरोबर.
ढगाची सावली, विषाचा कंद वरून गोड लागतो, पण आत विष आहे. मंगळ ग्रहाला नाव मंगळ म्हणजे शुभ, पण तो अशुभ आहे. सापाच्या फण्याची सावली किती धोकादायक.
बापरे.
माशाला लावलेला आमिष, पांडुरोगाची सूज गोंडस वाटते, पण तो रोग आहे. हे सगळं फसवे आहे, वरून छान पण आतून धोकादायक.
म्हणजे मूर्ख लोकच यात अडकतात.
हो, विवेकी माणूस याचा विषासारखा त्याग करतो.
तर मग या जगात राहून खरा सुखी कोण आहे?
श्रीकृष्ण उत्तर देतात, जो देह सोडण्यापूर्वीच जिवंत असताना आपल्या मनात उठणाऱ्या काम म्हणजे इच्छा आणि क्रोध म्हणजे राग यांच्या वेगाला जिंकतो, सहन करतो, तोच योगी, तोच सुखी.
आणि असा योगी आतून कसा असतो? काय अनुभवतो तो?
जो आतूनच सुखी आहे, अंतः सुखः, जो आत्म्यातच रमतो, अंतरारामः, ज्याच्या आत ज्ञानाचा प्रकाश आहे, अंतर्ज्योतिही, तो ब्रह्मरूप होतो, त्याला मिळतं ब्रह्मनिर्वाण, मोक्ष.
हा अनुभव कसा असतो?
द्वैताच्या पलीकडचा, तिथे अनुभव घेणारा अनुभव आणि अनुभवाची वस्तू वेगळे नसतात, सगळं एक. माऊली म्हणतात, ही अवस्था म्हणजे आनंदाचे अनुकार, सुखाचे अंकुर, महाबोधाचे विहार, विवेकाचे गाव, ब्रह्मविद्येचे अलंकार.
सुंदर वर्णन आहे. हे ब्रह्मनिर्वाण कोणाला मिळतं? पात्रता काय?
ज्यांची पापं गेली आहेत, संशय फिटले आहेत, मन जिंकलं आहे आणि जे सगळ्यांच्या भल्यात रमले आहेत, अशा ऋषींना मिळतं.
आणि
तसेच जे काम क्रोधातून सुटले आहेत, मन जिंकलंय, आत्मज्ञान झालंय, अशा यतींना, संन्याशांना पण हे सहज मिळतं.
या अध्यायाच्या शेवटी ध्यानधारणेबद्दल पण काही आहे का?
हो, थोडंसं आहे, पण महत्वाचं.
काय?
बाह्य विषय बाहेरच ठेवायचे, लक्ष द्यायचं नाही. दृष्टी भुवयांच्या मध्ये स्थिर करायची.
हां.
नाकात येणारा जाणारा श्वास, प्राण अपान सम करायचा. इंद्रिय, मन, बुद्धी जिंकायची. इच्छा, भीती, राग सोडायचा, फक्त मोक्षाची इच्छा ठेवायची.
याने काय होतं?
असा मुनी नेहमी मुक्तच असतो. मन शांत होतं, अहंकार जातो आणि देहात असतानाच ब्रह्म अनुभवता येतं.
उदाहरण दिलंय का याचं?
हो, नद्या समुद्राला मिळतात तेव्हा त्यांचं नाव, रूप राहतं का?
नाही, तर समुद्रच होतात.
तसं. किंवा तळं आटल्यावर त्यातलं आकाशाचं प्रतिबिंब पण नाहीसं होतं, मूळ आकाशच उरतं.
तशी अवस्था होते.
आणि या अध्यायाचा शेवटचा संदेश काय आहे?
श्रीकृष्ण म्हणतात, मला म्हणजे परमात्म्याला, जो सर्व यज्ञांचा, तपांचा भोक्ता, सगळ्या लोकांचा स्वामी आणि सगळ्यांचा मित्र म्हणून ओळखतो, त्यालाच खरी शांती मिळते. हे ज्ञानच शांती देतं.
हे सगळं ऐकून अर्जुनावर काय परिणाम झाला?
अर्जुन खूप प्रभावित झाला. त्याला आता हा कर्मयोगाचा मार्ग, विशेषतः त्यात जी ध्यानाची झलक मिळाली, ती ज्ञानमार्गापेक्षा जास्त सोपी वाटली.
अच्छा.
माऊली म्हणतात, अर्जुनाला वाटलं खोल पाण्यात पोहून जाण्यापेक्षा चालत जाता येईल असा उतार मिळावा तसा आहे.
हम्म.
मग त्याला अजून जाणून घ्यायची इच्छा झाली. त्याने कृष्णाला विनंती केली की या योगाबद्दल अजून सांगा, विस्ताराने सांगा.
आणि श्रीकृष्ण काय म्हणाले?
ते खूप आनंदी झाले. अर्जुनाची ती तळमळ, ती श्रद्धा बघून त्यांना खूप प्रेम आलं. माऊलींनी त्या प्रेमाचं सुंदर वर्णन केलंय.
हो का?
हो. श्रीकृष्ण म्हणाले, अरे तू एवढ्या आवडीने ऐकतोयस, मग आम्हाला सांगायला काय कमी आहे? नक्कीच सांगतो.
म्हणजे पुढच्या अध्यायात.
हो, पुढच्या अध्यायात, सहाव्या अध्यायात ह्याच ध्यानयोगाचं सविस्तर वर्णन करतो असं आश्वासन त्यांनी दिलं. योग म्हणजे काय, कसा करायचा, त्याचा उपयोग काय, हे सगळं सांगतो म्हणाले.
तर या पाचव्या अध्यायाच्या चर्चेतून आपण काय शिकलो थोडक्यात?
आपण शिकलो की फक्त बाहेरून त्याग करण्यापेक्षा आतून आसक्ती सोडणं महत्वाचे. फळाची आणि कर्तेपणाची आसक्ती सोडून समदृष्टीने केलेला कर्मयोग हा जास्त सोपा आणि प्रभावी मार्ग आहे मोक्षासाठी.
अगदी बरोबर. मुख्य संदेश हा की बाहेरच्या क्षणिक सुखांऐवजी आतला शाश्वत आनंद महत्वाचा आणि खरा त्याग हा मानसिक आहे, आसक्ती, द्वेष, राग आणि अहंकाराचा.
बरोबर.
आणि अर्जुनाच्या प्रश्नामुळे आता आपल्याला पुढच्या अध्यायातल्या ध्यानयोगाबद्दल उत्सुकता निर्माण झाली आहे.
नक्कीच. आणि जाता जाता एक विचार आपल्या सगळ्यांसाठी. माऊली आणि श्रीकृष्ण सांगतात की मुक्ती ही काही मेल्यानंतर मिळणारी गोष्ट नाही, तर ती इथे आणि आत्ता याच देहात अनुभवता येते.
हम्म, हे महत्वाचं आहे.
मग आपण आपल्या रोजच्या जीवनात अगदी थोडं का होईना ही अनासक्ती आणि समदृष्टी, म्हणजे फळाची अपेक्षा न ठेवता काम करणं आणि सगळ्यांकडे समानतेने पाहण्याचा प्रयत्न करणं, हे जर आणायचा प्रयत्न केला तर आपला जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन, आपला अनुभव कसा बदलेल याचा विचार करायला हरकत नाही.
रामकृष्ण हरी. जर हा भक्तिमय व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा पाठिंबा आमच्यासाठी.